ताज्या बातम्या बघण्यासाठी Star Lokshakti News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यातील हजारो अर्धवेळ परिचारिका महिलांना न्याय मिळावा, पगारवाढ व सेवा भरतीची मागणी मान्य व्हावी यासाठी आई संघटना व बहुजन क्रांती सेना यांच्या नेतृत्वाखाली मुंबई आझाद मैदानात चौदा जुलैपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. शासनाचे अजूनही लक्ष नसल्याने महिलांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे. या आंदोलनात राज्यभरातील परिचारिका महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या आहेत. सहभागी महिला कार्यकर्त्यांमध्ये पुढील नावांचा समावेश आहे: नंदा धनवटे, सुगंधा गायकवाड, शंकू दळवी, बानू देशमुख, वंदना यादव, सीमा म्हात्रे, वासंती म्हात्रे, लीला पाटील, शुभांगी ठाकूर, संगीता पाटील, गौरी तांबोळी, उज्ज्वला मोकळ, भारती भोवी, उषा पाटील, कल्पना पाटील, माई पाटील, ज्योती मते, जोशना डायरेक्ट, उर्मिला कराळे, जनाबाई डायरी, शेवंताबाई देशमुख, राधाबाई देशमुख, प्रदीप मोकड, धनश्री पंडित, मेघा गांधीवाले, सुदाम शेळके, शोभा साबळे, सुवर्णा माळी, सुरेखा खडे, लीलाबाई सावंत, रेणुका गंगावणे. या आंदोलनात आई संघटनेच्या महाराष्ट्र उपाध्यक्ष संगीता कडाळे, जळगाव जिल्हाध्यक्ष सुवर्णाताई गायकवाड पाठक, उपाध्यक्ष स्वातीताई गायकवाड, सोलापूरहून जुलेखा आत्तर, तसेच स्वाती कदम, काशीबाई काळे, बेबी सरोजा चौधरी, संपदा कलशेट्टी, अंजना कांबळे, गजराबाई कांबळे, आशा साळुंखे, शारदा गावडे, सुमन दामोसे, माणिक शिर्के, प्रतिभा बापरे, कविता येरुंकर, लीलाबाई कुर्णक यांसारख्या जिल्हानिहाय महिला पदाधिकारी आघाडीवर आहेत. बहुजन क्रांती सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष विनोद भाऊ भोसले आणि आई संघटनेचे राज्य सचिव यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन अधिक तीव्रतेने उभे राहत आहे. शासनाने तात्काळ या महिलांच्या न्याय मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आंदोलन अधिक आक्रमक केले जाईल, त्याची सर्व जबाबदारी शासनावर असेल, असा ठणठणीत इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह Star Lokshakti News.
या म्हणजे श्री परिचारिका महिलांच्या मागे काम उभे आहे, म्हणजे खंबीरपणे उभे आहे. आज अ, जळगावला असेल आमचेवाले म- आंदोलन असेल, मोर्चा असेल, सारखे आमचे प्रयत्न चालूच आहे. आज मला हे म्हणायचं आहे, आज तुम्ही सर या मोठ्या लोकांच्या घरामध्ये आज एखाद्या कुत्र्याला मी सांगते, महिन्याला तीन हजार रुपये खर्च आहे कुत्र्याचा.
आणि आज ह्या बायकांना तीन हजार रुपये पगार देत्या महिलांना, शंभर रुपये रोज पडतो. आपल्या घरामध्ये आपण एक छोट्याशा मुलाला सुद्धा शंभर रुपये आपण चॉकलेटला देत असतो, बिस्किटला देत असतो. काय करत असतील या बायका? यांचं घर कसं चालत असेल? यांच्या घरामध्ये दुखणं आहे, त्याच्यामध्ये त्यांना महिन्याला पगार नसतो. दोन दोन तीन तीन महिने त्यांना त्या पगाराला म्हणजे चक्रा मारावं लागत आहे. किती महिने?
सहा महिने, सात महिने नाही झाले आता पगार.
सहा सहा महिने त्यांना चक्रा मारावं लागत आहे. तेव्हा सहा सहा महिने या महिला काय खात असतील, काय करत असतील? सगळ्यात घाण काम या महिला करत्या सगळ्यात. आज मग त्याच्यामध्ये एखाद्याचं ऑपरेशन असेल, एखाद्याला कॅन्सर असेल, डिलिव्हरी असेल, एवढं हे सगळं घाण काम या बायका करत्या. जर या बायकांनी काम नाही केलं तर आज हे मोठाले लोक कसे सुरक्षित कसे राहतील? यांना किडे पडणार नाही का? हे किड्यांमध्ये लोळणार नाही का? हा? आज ह्या एवढ्या घाण काम करत्या, मग या सरकारला लाज वाटली पाहिजे का आज ह्या बायका एवढा घाण काम करता, यांना आजार होणार नाही का? तुम्हाला कसं भीती लागती? तुम्ही जर दवाखान्यात गेल्या तर तोंडाला मास्क लावा, त्या असे कपडे आवरून चालत्या, एसीच्या गाडीमध्ये जाते. आज ह्या बायका एवढा घाण काम करत्या. आज यांना जर कमी जास्त जर काही झालं तर यांच्या लेकरा बाळाचं, यांच्या परिवाराचं काय? म्हणजे थोडीशी सरकारला लाज वाटली पाहिजे तर कमसे कम या बायांना काय ना, ज्या आज त्या मागण्या करते त्यांच्या मागण्या पूर्ण करावा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपले.
आता आपण महिलांच्याच प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेत आहोत. ताई, आपलं देखील काय मत आहे?
ನಮಸ್ಕಾರ.
हां, नमस्कार.
ನಂದು ಹೆಸರ ಜುಲೇಖಾ ಸೈಪನ್ ಅತ್ತಾರ್, ರಾಣಾರ್ ಹತ್ತೂರ್, ಔರಾದ್ ಪಿ ಎಸ್ ಸಿ, ಸೋಲಾಪುರ ಜಿಲ್ಲಾ, ತಾಲೂಕಾ ಸೋಲಾಪುರ್.
हां,
ನಂದು ಒಂದೇ ಮಣ್ಣೆ ಅದ. ಎಲ್ಲರೂ ಪಂಚಾತ್ತರ ಅದು ವಯ ಆಗ್ಯದ ನಮ್ದು ಐದರದು. ಈಗ ಸತ್ತರ್ ಏಸು ಮಂದಿ ಬರೇ ಪನ್ನಾಸ್ ರೂಪಾಯಿ ತೀಸ್ ರೂಪಾಯಿದಾಗ ತಿಂಗಳಿಗೆ ಪಗಾರ ತೊಗೊಂಡು ಅವ್ರು ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ. ಪನ್ನಾಸ್ ರೂಪಾಯಿ ಹಿಡ್ದು ಈಗ ಆಗ್ಯದ ನೌಶೆ ಬಾರಾಶೆ, ಈಗ ತೀನ್ ಹಜಾರ್ ಆಗ್ಯದ. ಮತ್ತ ಐದರ್ದು ಆ ಜಮಾನದಾಗ ಅವ್ರದ್ದು ಪುರವಠ ಆಗ್ಯದ. ಈಗಿನ ಜಮಾನದಾಗ ದಿನ ದೋನ್ಶೆ ರೂಪಾಯಿದು ಬರೇ ಒಂದು ಭಾಜಿ ಬರ್ತದ.
जयभीम नगर पवई येथील दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस रोजी पोलीस प्रशासनाचा वापर करून बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या एस विभागाने तोडक कारवाई करण्यात आली.
ಮತ್ತೆ ನಮ್ದು ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಎರಡು ಕುಸ್ಗಳು ನಮ್ದು ಎಲ್ಲ ನಮ್ದು ಸಂಸಾರ ಹ್ಯಾಂಗ್ ನಮ್ದು ಪುರೋ ಇದು ಆಗ್ಬೇಕು? ಆ ಸಿಸ್ಟರ್ಗಳು ನಾವು ಲಾದಿ ಹೊಡಿಲಾರ್ದೆ, ನಾವು ಝಾಡು ಹೊಡಿಲಾರ್ದೆ ಅವ್ರ ಕುರ್ಚಿ ಮ್ಯಾಗ ಕುಂಡ್ರಂಗಿಲ್ಲ.
साडेसहाशे घरावरती उद्ध्वस्त करण्यात आलं, घर कुटुंब तोडण्यात आलं.
ಆ ಬರ್ತಾರ, ಎಲ್ಲಾರು ದಾದಾಗಿರಿ ಮಾಡ್ತಾರ.
आज त्यांचा रस्त्यावरती परपंच आहे आणि महानगरपालिका आणि प्रशासन त्यांची लागी गर्दी असल्यामुळे बिल्डरसोबत त्यांना आजपर्यंत जाऊ दिला नाही.
ಈ ಸರ್ಕಾರ ತಾನ ನಮ್ದು ಹೆಸರಿಲ್ಲ ಅವ್ರ ಬಲಿ, ನಮ್ದು ಹೆಸರು ಅವನ ಬಲಿ ಹಂಗೇನಿಲ್ಲ. ನಮ್ದು ಹೆಸರು ಅವನ್ ತೋರ್ಸ್ಕೊಡ್ಬೇಕೆ. ಹಾ, ಹೆಸರೇ ಹಂಗಿಲ್ಲ ನಮ್ದು ಅಲ್ಲಿ.
अनेक विद्वान येऊन त्या ठिकाणी फक्त आश्वासन देऊन गेले, परंतु शासनाने यांना अजूनपर्यंत आश्वासन दिले नाही.
ನಮ್ಗೆ ಸಿಸ್ಟರ್ಗಳು, ಡಾಕ್ಟರು, ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ತನ ನಮ್ದೆಲ್ಲ ಗುಣ ಅದ. ಫಕ್ತ ನಿಮ್ಮ ಮಂತ್ರಾಲಯದಾಗ ಯಾಕೆ ನಮ್ದು ಹೆಸರು ಗೊತ್ತಿಲ್ಲ?
त्यामुळे सरकारच्या आणि शासनाच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन चालू आहे.
ಇವ ಹೆಸರು ನಮ್ದು ಗೊತ್ತು ಮಾಡ್ಬೇಕು, ನಮ್ಗೆ ನ್ಯಾಯ ಕೊಡ್ಬೇಕು. ನಾವು ನ್ಯಾಯ ಕೊಡ್ಲಾರ್ದೆ ಇಲ್ಲಿ ಹೇಳಲ್ಲ. ಎಲ್ಲಾರ್ದು ಜೀವ ಹಾ ಹೋದ್ರ ಹರ್ಕತ್ತಿಲ್ಲ. ಆಜಾದ್ ಮೈದಾನ ಬಿಡಲ್ಲ.
हा, बघू शकतो या ठिकाणच्या महिलांनी देखील त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी देत आहेत. आता त्याचबरोबर आपण महिलांच्या अजून बाकी प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेत आहोत. अ, ताई, आपलं देखील काय मत आहे?
नमस्कार, मी जळगाव जिल्ह्याची सुवर्णा बोरकर बोलते आहे. आमची अपेक्षा आहे महिलांना पण जे पार्ट टाईम आहे तो शब्द काढून टाकावा. त्यात पूर्ण टाईम पूर्ण वेळ स्त्री परिचारिका म्हणून आम्हाला.
म्हणजे एकंदरीत या महिलांची मागणी जी आहे, या महिलांना शासनाकडून गेल्या अनेक दिवसांपासून या महिला कार्यरत आहे. या महिलांना साठ साठ सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्ष एकाच ठिकाणी लागलेल्या आहेत आणि या महिलांची मागणी आहे की यांना यांना परमनंट करून घेण्यात यावी. बरोबर आहे का? बरोबर आहे का? या महिलांची मागणी जी आहे, या महिलांना शासनाने परमनंट करून घेण्यात यावं ही मागणी या महिला या ठिकाणी करत आहे. समान वेतन कायद्यानुसार समान वेतन कायद्यानुसार यांना समान प- पगार या ठिकाणी देण्यात यावा ही मागणी देखील चर्चेची ठरत आहे. आणि या ठिकाणी असंख्य महिला या ठिकाणी आंदोलनासाठी या ठिकाणी बसलेल्या आहेत आणि या ठिकाणी स- सरकारचं आंदोलनाकडे दुर्लक्ष होताना आपल्याला दिसून येत आहे.
खाली मुंडकं वर पाय. अरे, या महानगरपालिकेचं.